लक्ष द्या, समोर फेरा येतो बघा मथुरचा. Hello check, hello hello check, hello hello. या चरण शेट. हो नोंदवू शकता. हो या.
बघा आमच्याकडे प्रथम निधन आवडले श्री श्री गणेश प्रसन्न कुमार रिया चरणशेल पाटील कोली कोपर. फक्त बैजुरी सर दोन बादल्या बारा हजार बरोबर रक्कम आहेत. यांनाच मधात जोर बाजी लवकरात लवकर जोर द्या. बिनजोड बिनजोड श्री गणेश प्रसन्न कुमारी रिया चरणशेल पाटील कोली कोपर. फक्त बैजुरी सर दोन बादल्या बारा हजार बरोबर रक्कम आहेत. यांनाच मधात जोर बाजी लवकरात लवकर जोर द्या. ओम सायदर्शन सोनाली माधव पटेल आसुडगाव यांचा पठाण आणि पठाजवळ पळाले वसंत कालू भोईर शशिकांत वसंत भोईर घोडगाव यांचा रायफल विरुद्ध गाडी आई गावठी प्रसन्न अतुलका भाऊ भोईर बंटी ज्ञानदेव भोईर काकडचा रुस्तम आणि रुस्तम सोबत पळणार आहे. थांबा फिरतो. जय भवानी प्रसन्न दीपक शेठ बांगर यांचा लक्ष. चला नोंदणी करल्या.
व्हॉट्सअप बोले किती वेळा पुकार हो आम्ही. जंगली का जंगली का. प्रकाश बाबा पाट प्रकाश बाबा पाटील आणि राजेश पाटील कोपरा खारघर बलमा बलाचे मालक आपण स्टेज जावले आपली व्हॉट्सअपची गाडी हो. एक एक व्हॉट्सअपची गाडी दहा ते पंधरा वेळा लागते पुकारायला, तेव्हा कुठे जाऊन येतात बैलगाडा मालक.